नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पाठीमागील काही दिवसापासून आपण मागेल त्याला सौर पंप योजनेविषयी ज्या कंपनीचे अपडेट असतात त्या कंपनी अपडेट जे वेंडर नवीन येणार आहेत त्याविषयी डिटेल आपल्याला देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर खूप सारे शेतकरी आपल्याला व्हॉट्सअप झाले किंवा आपल्या व्हिडिओच्या कमेंटच्या मार्फत प्रश्न विचारत आहेत की बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांना जे कनेक्शन आहे ते तीन एच पी पाच एच पी साडेसात एच पी करायचे आहे. तर त्यासाठी कृपया करून कॉल करू नका. जे डिटेल असतील तुमच्या व्हॉट्सअपला शेअर करा, आमच्याकडून लगोलग तुम्हाला त्याच्याबद्दल रिप्लाय देण्याचा प्रयत्न. काही वेळेस रिप्लाय द्यायला उशीर होऊ शकतो, पण रिप्लाय तुम्हाला शंभर टक्के भेटून जाईल. कॉल करू नका, सर्वांना एक नमन विनंती आहे, कॉल करू नका. आणि जास्त अपडेटसाठी तुम्ही आमचं जॉईन बटन आहे, जॉईन बटनला तुम्ही आपलं मन मंथली सबस्क्राईब सबस्क्रिप्शन घेऊ शकता. सबस्क्रिप्शन घेतल्यानंतर ज्यांचे ज्यांचे वेंडर सिलेक्शन करायचे बाकी राहिले आहेत त्यांनी शंभर टक्के सबस्क्रिप्शन घ्या. ज्या क्षणी कंपन्या ॲड होतील त्या क्षणी आमची टीम तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेल आणि तुम्हाला कंपनी निवड करण्यात खूप मदत होईल. सबस्क्रिप्शन एकदम कमी आहे, कमी सबस्क्रिप्शन घेऊन ठेवा. सबस्क्रिप्शन घेतल्यानंतर ज्या क्षणी तुम्हाला कंपनी अवेलेबल होतील, जी कंपनी हवी आहे त्या कंपनी तुम्हाला आमच्याकडून जे आहे ते सिलेक्ट करून भेटेल, ते वेंडर तुम्हाला सिलेक्ट करून भेटेल. पण त्यासाठी तुम्ही सबस्क्रिप्शन घेणं गरजेचं आहे. जे सबस्क्रिप्शनवाले आपले सबस्क्रिप्शनवाले आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना आपण स्पेशल एक सुविधा निर्माण करून देत देत आहोत की जेणेकरून त्यांना आपण वेंडर सिलेक्शन करण्यामध्ये पण मदत करत आहोत. कंपनीचं जे सुविधा असतात किंवा सर्व्हिस असते त्याबद्दलही आपण पुरेपूर मदत करणार आहोत. पण त्यासाठी नॉर्म नॉर्मल एक सबस्क्रिप्शन आहे आपल्या चॅनलच्या मार्फत, ते तुम्हाला घ्यावं लागेल. आणि वेंडर आज खूप सारे आपले शेतकरी मित्रांचा कमेंट येत आहेत, कॉलही पण येत आहेत, पण कॉलही कुणाचा आपण पिकअप करू शकत नाही. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपण रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो की आता आज ते आज उद्या या दोन दिवसात एकूण चार ते पाच वेंडर मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये ऍड होतात. यामध्ये आपण ओसवाल ऍड होण्याची शक्यता, जैन सोलर ऍड होण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या, ओसवाल कंपनी या काही दिवसात म्हणजे एक दोन दिवसात किंवा आज उद्या ऍड होण्याची शक्यता आहे. जैन कंपनी पण पाठीमागे ऍड नव्हती झाली, ती कंपनी पण ऍड होण्याची शक्यता आहे. जी के कंपनी असेल किंवा गोल्डी असेल, कोसल असेल, ह्या कंपन्या दोन चार चार ते पाच कंपन्या ऍड होण्याची लवकरात लवकरच शक्यता आहे. एक आज किंवा आज संध्याकाळी किंवा उद्या एक दोन दिवसाच्या आत अठ्ठेचाळीस तासाच्या आत या कंपन्या शंभर टक्के ऍड होतील. यासाठी मी आपल्याला एक विनंती करतो आपल्या चॅनल मार्फत, जॉईन <clears throat> आपल्या चॅनलला आपल्या सबस्क्राईब सबस्क्रिप्शनच्या तिथं एक सबस्क्रिप्शन आहे, नॉमिनल सबस्क्रिप्शन आहे, ते घेऊन ठेवा. ज्या क्षणी ज्या कंपनी ऍड होतील त्या क्षणी आमच्याकडून आपल्याला कॉन्टॅक्ट केला जाईल. कॉन्टॅक्ट केल्यानंतर जे आपले सबस्क्रिप्शन वाले सबस्क्रायबर आहेत त्यांना कॉन्टॅक्ट केला जाईल आणि पुरेपूर त्यांना जे आहे ते मेंबर सिलेक्ट करण्याचे आपल्याकडून हेल्प केली जाईल. आपल्याकडून मेंबर सिलेक्ट काय ते कंपनी वेंडर वगैरे सिलेक्ट वगैरे सगळं त्यांची प्रोसेस आपल्यामार्फत आपल्या सी एस सी सेंटरमार्फत करून देण्यात येणार आहे. त्यामुळे शक्यतो नॉर्म नॉमिनल फी आहे. जॉईन बटन हे आपण का ठेवत आहेत, कारण की खूप सारे लोकांचे कमेंट येत असतात, कॉन्टॅक्ट करत असतात, ते सर्वांना जर आपण रिप्लाय पर्सनली देण्याचा प्रयत्न केला तर ते होऊ शकत नाही. पण जे आपले मेंबर राहणार आहेत ते आपले जॉईन बटनद्वारे जे आपले मेंबर राहणार आहेत त्यांना आपण पर्सनली कॉन्टॅक्ट ठेवू शकतो आणि मेंबर एक लिस्ट तयार करू शकतो. यासाठी फक्त नॉमिनल हे असणार आहे, ती तुम्ही जॉईन करून होऊ शकता. कारण की काही दिवसात जे पंप येणार आहेत किंवा जे वेंडर येणार आहेत, जे कंपनी येणार आहेत त्या तुम्हाला लगोलग आमच्याकडून करल्या जातात. त्या क्षणी ज्या क्षणी ऍड होतात त्या क्षणी आमच्या मार्फत तुम्हाला कॉल केले जातील, मेसेज केले जातील, सर्व गोष्टी केल्या जाणार आहेत. आणि इतर जे आपले सबस्क्रायबर आहेत ज्यांना एच पी वाढवून पाहिजे यांच्यासाठी पण जॉईन बटन खूप महत्त्वाचं असणार. त्या जॉईन बटनाच्या मार्फत आपण जे जॉईन बटनला आपल्या ऍड होतील त्या जॉईन बटनच्या मार्फत आपण त्यांच्याशी डायरेक्टली कॉन्टॅक्ट करणार आहोत की कोणाकोणाला या आता जे आता भरपूर सारे आपले जे सबस्क्रायबर आहेत ते म्हणतात जर जॉईन बटन ऍड आम्ही केलं फक्त मेसेज तुम्हालाही रिप्लाय भेटला असं नाही की तुम्हाला रिप्लाय भेटणार नाही, पण आता व्हॉट्सअपला इतके सारे मेसेज येऊन पडलेले असतात किंवा कॉल येत असतात भरपूर साऱ्या लोकांचे आपल्या सबस्क्रायबरचे, ते सर्वांना मेसेज किंवा कॉल करणं जमत नाही. त्यासाठी टीम असते, टीमचा खर्च वेगळा होतो, त्यासाठी आपण जॉईन बटन चालू केलेलं आहे. त्या टीम ते जॉईन बटन सगळं व्यवस्थितपणे हँडल करून त्यामार्फत आपल्याला कॉन्टॅक्ट करेल. नॉमिनल फी आहे ती भरून जॉईन बटन ऍड व्हा, जॉईन बटनला ऍड व्हा, तुम्हाला कंपनी शंभर टक्के सिलेक्ट करून भेटेल, पाहिजे ती कंपनी सिलेक्ट करून भेटेल. आणि व्हिडिओचा आपण बनवण्याचा मोटिव्ह एवढाच आहे की कंपन्या ऍड होणार आहेत, जर तुम्हाला स्वतःहून सिलेक्ट करायचे असेल तर करू शकता, आमच्याकडून करायचे असेल तर आमच्याकडून पण करू शकता. आम्ही अशी पर्सनली एका एकाला कंपनी सिलेक्ट करण्याची सुविधा उपलब्ध करून देत आहे. आपलं स्वतःचं सी एस सेंटर आहे, आपल्या स्वतः स्वतःची मॅन पॉवर आहे, ते सर्वांची कॉन्टॅक्ट करतात. ज्या क्षणी कंपनी रात्री ऍड झाली, रात्री तुमची सिलेक्शन करून देतात, दिवसा ऍड झाली दिवसा सिलेक्शन करून, त्यासाठी तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. फक्त एकदा जॉईन बटन ऍड आपल्या जॉईन मेंबरशिप घ्या, एकदम सोपं काम होऊन जाईल. धन्यवाद.